नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल म्हणजेच कोकण ड्रीम प्रॉपर्टीमध्ये. मित्रांनो, अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज जी आपण प्रॉपर्टी बघतो ही प्रॉपर्टी आहे रत्नागिरी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच शिवाजीनगर येथे आणि शिवाजीनगर येथे असलेल्या सिद्धिविनायक कन्स्ट्रक्शनमधील सात माळ्याच्या बिल्डिंगमधील हा तिसऱ्या माळ्यावरील सहाशे वीस स्क्वेअर फीटचा वन बी एच के फ्लॅट. याला लिफ्टची सुविधा आहे, चोवीस तास पाणी आहे, याला इन्व्हर्टरची सुविधा आहे. त्याचप्रमाणे याचं इंटेरियर तुम्ही बघाल तर सुंदर असं मालकांनी इंटेरियर करून ठेवलेलं आहे. सेफ्टी डोर आहे. असे वेगवेगळ्या गोष्टी मालकांनी इथे करून ठेवलेल्या आहेत. तर तुम्हाला जर हा फ्लॅट आवडला असेल तर या फ्लॅटला व्हिजिट करण्यासाठी आमच्या संपर्क क्रमांकावर संपर्क करायला विसरू नका. या फ्लॅटची किंमत मालकांनी पंचवीस लाख केलेली आहे, याच्यामध्ये नक्कीच कमी होतील. तर आपल्याला जर हा फ्लॅट बघायचा असेल, आवडला असेल तर आमच्या दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.